नवीन मित्र आल गावाकडून रूमवर आलं नमस्कार चार आलं अरे तू आगाला साबण लावले का साबणाला खा लावले का आलं काय अरे आता लक्ष व्यास करून टाकलं ना तू हा चार गुळ का अरे हे चिखल काय राहिलं गावाकडून नाही चिखल नाहीये नाही आहे माझ्या आगाचा मळे हा एवढा <laughs> मग हा एवढाच निघालाय अरे मला तू पाहिले तर ढळ मान यांनी असं असं फळ दिलं का आता आगा दिलेला अरे आखे दुष्काळी भागातून आलेले त्यांची तर पाणी नाही अंघोळीला त्यांना अरे पण तुझ्या बाबा तुमचं अंघोळ का नाही नाही